फळं काढलं टेकाव वाऱ्याच्या झोकाव, महादेवरावांचं नाव घेते सैराट टीमच्या नाकाव.
आहा बया, काय जादू बिदू येते काय तुम्हाला?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो बस.
मला वाटलं रुसले राधेला कृष्ण म्हणतो बस. हा.
कधी घेत नाही, मी आहे साधी, आनंदरावांचं नाव घेते सैराट टीमच्या.
वा वा, सैराट टीमच्या आधी वाजवा टाळ्या. यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
यांच्या यांच्यासाठी सुखाचे.
अहो तुमचे यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
तू यांच्या
अरे हे बघा करवली, तिकडे करवली. ए, परशा
हॅलो.
अश्विनी ये ना. एकमेकीला क्रॉस नका करू, पलीकडे सारखा वहिनी पाहिजे, सारखा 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 बस. ए शांताबाई, अय अय तिथे तुझं काय नाव आहे? तुझं नाव काय? इकडे मागं बघ, तुझं नाव काय? काय नाव आहे तुझं? चल इकडे, तू दररोज खेळते, आज मम्मीला खेळू दे. इकडे इकडे घ्या बाबा, तुमच्याजवळ घ्या पुन्हा थोडं. हा रस्ते आहे ना इकडे लांबपर्यंत आहे ना? हा चला या सोनू, चला करायची का सुरुवात? या वहिनीचं नाव ऐकू. वहिनी
सागर शिरंबेकर.
काय म्हटल्या?
शलाका सागर शिरंबेकर.
बया, वहिनीसाठी जोरात टाळ्या वाजवा. वहिनीचं नाव शला काय म्हणून टाळ्या नाही, वहिनीचा उखाणा ऐकायचा, ऐकायचा ना? हा वहिनी, बया वहिनीला द्या. हा
चैत्राचा पाडवा, वर्षारंभ मराठी. अ, चाफ्याची फुले आहेत राम राम.
ते आमच्या माणसाला सांगतो इकडे बघ म्हणून. गणेश गणेश ए जगन खाली ये, खाली थांब इकडे. काय गणेश कडे तुझं झालंय तुझं लग्न सांगितलं की त्याला? हा हा हे हे त्यांना हे सांगायला लागतं, बाकी काही नाही. परत उखाणा घ्या.
चैत्राचा पाडवा आरंभ मराठी, चाफ्याची फुले आहेत रामनवमीसाठी. वैशाख अक्षय तृतीयाला केले सोन्याचे बिलवर, वटपौर्णिमेला हाऊस म्हणून घातले हिरव्या साडीवर. वटपौर्णिमेला वडाला फेऱ्या मारल्या सात, पतिदेवांची अशीच लाभू दे साता जन्माची साथ. आषाढी एकादशीला केला मी उपवास, आषाढी एकादशीला केला मी उपवास. पंढरीची वारी आणि गुलाल बुक्यांचा सुवास. लागा आता तयारीला आला श्रावण मास. श्रावण महिन्यामध्ये पुजले सोमवार चार, महादेवाच्या पिंडीला वाकून केला नमस्कार. मंगळागौरीची गाणी आणि नागपंचमीचे खेळ, रक्षाबंधनासाठी काढला भावासाठी वेळ. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती आले, भाद्रपद महिन्यामध्ये गणपती आले, गौरी गणपतीचे गाते मी गुणगान. अधिक महिन्यामध्ये जावयासाठी द्यायची असते अधिक वाण. न- नवरात्र आली अश्विन मासी, दसरा आला दहाव्या दिवशी. दसऱ्याला देते आपट्याचे पान, राखून लहान मोठ्यांचा मान. कोजागिरीला लक्क चंद्राचा प्रकाश रात्रीच्या वेळी, आ, फराळाची तयारी करा आली आली दिवाळी. दिवाळीला करते अमावस्येला लक्ष्मीचे पूजन. अ, पाडव्याची ओवाळणी म्हणजे नवरा बायकोचा सण. भाऊबीजेच्या ओवाळणीने मनी दाटला हर्ष, आला आहे आता नववा महिना मार्गशीर्ष. चंपाषष्ठीला करते खंडेरायाला नमस्कार, चंपाषष्ठीला करते खंडेरायाला नमस्कार. महालक्ष्मीचे व्रत केले चारही गुरुवार. पौष महिन्यात शाकंभरीचे नवरात्र भरत असते. पौष महिन्यात शाकंभरीला शा-, पौष महिन्यात नवरात्रीचे शाकंभरीला नवरात्र भरत असते. तीळ लाडवाची गोडी घेऊन संक्रांत येत असते. माघ महिन्यात गणेश चतुर्थी, माघ महिन्यात गणेश जयंती, फाल्गुनीला होळी. बोंबाबोंब करतात पोरं, नैवेद्याला पुरणाची पोळी. आले गेले सगळे सण साजरे झाले, नाही नाही म्हणता म्हणता गोडधोड झाले. आले गेले सगळे सण साजरे झाले, नाही नाही म्हणता म्हणता गोडधोड झाले. वर्षाचे सगळे सण आपण साजरे करतो एकत्र, वर्षाचे सगळे सण आपण साजरे करतो एकत्र. शेखररावांच्या नावाचा गळ्यात बांधला आहे मंगळसूत्र.
बया बिचारीने देव ठुला नाही, सण ठुला नाही. मला तर काय माहित बी नाही एवढे सण सांगितले. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. छान उखाणा वहिनी. या वहिनी या गेम मधून आउट जरी झाल्या तरी वहिनी मी तुम्हाला बक्षिसाच्या शेजारी सेमी फायनल मध्ये घेणार. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. जर मला कुणाचा उखाणा चांगला वाटला, हटके वाटला, त्यांना सुद्धा घेणार. हा वहिनी.
त्याला हात लावू नका, करंट वरती शॉक लागतो. हा,
माझं नाव लता पुंडलिक पाटील.
माझं नाव Ramesh Parlikar. आजच्या ठळक बातम्या संध्याकाळचे आठ वाजलेले आहेत. aarla ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेला Home minister कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. वहिनी, तुम्ही काय टीव्हीवर अँकरिंग वगैरे करायचं का?
अँकरिंगची आवड आहे, पण कधी नाही योग आला सर.
हा, पण मला कळालं बरोबर तुम्हाला अँकरिंग जमतं बरोबर. त्या दूरदर्शनवर संध्याकाळी सात आठ वाजता बातम्या लागतात ना, तशा वहिनी कटबीट बी तसाच आहे भैया तुमचा. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी,
उखाणा उखाणा घेते मी. हो घ्या. शेगावचे गजानन, शेगावचे गजानन अक्कलकोटचे स्वामी, शेगावचे गजानन अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, नितीनचे ना पुंडलिक शेठचे नाव घेते नितीनची आई.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. नाही एकच. हा वहिनी, तुमचं नाव?
सविता धनाजी भाष्टे.
हा, आणि उखाणा
एक पंथी दोन वाती, धनाजी माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वाजवा टाळ्या. हा वहिनी.
अश्विनी रवींद्र यादव.
अश्विनी ये ना, तुझ्या विना मी राहिली ग, अशी ही जिंदगी कहाणी आली ग, ये ना प्रिये, ये ना प्रिये. Thank you. वहिनी पुढे या. काय म्हणल्या?
भावना
भावना पोचल्या ना? या इकडे थांबा. असं आमचे भाऊ तुमच्यासाठी असं गाणं म्हणतात का?
म्हणतात कधी कधी.
कधी म्हणतात? कधी कधी म्हणजे कधी? भांडण झाल्यास काय
भांडण होत असेल तर म्हणतात.
म्हणतात ना भैया? वाजवा टाळ्या. आता आमचा हा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे, ते दाखवा त्यांना, ते दररोज गाणं म्हणतील तुमच्यासाठी. भैया नशीब एवढं चांगलं आहे, अश्विनी बायको मिळाली त्यांना. हा उखाणा.
नगीना चित्रपटात श्रीदेवीने केला डान्स, रवींद्ररावांचं नाव घेण्यासाठी असाच मिळावा चान्स.
वा क्या बात आहे, वा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा वहिनी, हा तुमचं नाव?
अर्चना संजय कांबेकर.
ए, परशा. बया वहिनी, तुमचं बी नाव लय फेमस झालं काय? टाळ्या. सैराट, सैराट टीम कुठे? सैराट टीम टाळ्या वाजवा. तुमच्या सैराट मधल्या वहिनी वैराट मध्ये गेल्या.
हा वहिनी उखाणा.
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, संजयरावाच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी सुद्धा. वहिनी.
अनिता कोंडीबा चौगुले.
हा आणि उखाणा.
कोरा चहात टाकले दूध, दुधाच्या चहाबरोबर खाल्ली खारी, कोंडीबा रावले आहेत भारी.
अगो बया बया, खरीन कोणी बरा व्हायचं भारी बरं बया. वाजवा टाळ्या वाजवा. बिस्किट खाते कधी? बिस्किट खातात का? असू दे बया, बिस्किट बी खाजावं कधी कधी, चहा संग चांगले लागते. हा वहिनी.
सरिता राजेश पाटील.
समजला. काय खाल्लं आज तुम्ही? हात खाली करा बाई, हात खाली करा चेहऱ्यावरचा. ते शूटिंग मध्ये दिसला पाहिजे तुमचा चेहरा. हा उखाणा हो बाया,
ताजमहल
त्याला हात लावू नका हो, करंट वर शॉक लागतंय. हात खाली करा. हा
ताजमहल बांधायला कारीगर होते कुशल, राजेशरावांचं नाव
आमच्यासाठी स्पेशल
हो झालं.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी स्पेशल बया. माहित नव्हता उखाणा आम्हाला. हा वहिनी.
प्रियंका प्रकाश कोरुले.
हा आणि उखाणा पुढे सारखा.
भाजी भाजी मेथीची, प्रकाश माझ्या प्रीतीचे.
कुणाचं काय ताल वहिनी त्या पाय वहिनी तेवढा एकच उखाणा आमच्याकडे आहे, नाही तर पुरुष मंडळीला दुसरा उखाणाच नाही. काही झालं सतरंजी आहे पाट्या पाट्याची, ही ही माझ्या एकाच रट्ट्याची, भाजी भाजी मेथीची आणि ही ही माझ्या प्रीतीची. त्याच्यावर बी वहिनींनी अतिक्रमण केलं. तुम्हाला उखाणा येत नाही का? लाल मणी तोडले काळे मणी जोडले,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
यांच्या यांच्यासाठी सुखाचे
अहो तुमच्या यांच्या यांच्यासाठी सुखाचे माहेर सोडले.
यांच्या यांच्या
हे बघा करवली, तिकडे करवली. या भया वहिनी इकडे. तुमच्या यांचं नाव काय?
प्रकाश प्रकाश.
किती उजेड पडला भया. नाही लाईटचा आहे वाटतं, मला वाटलं त्यांच्या नावाचाच आहे काय. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, प्रकाशरावांसाठी सुखाचे माहेर सोडले. लाल मणी तोडले काळे मणी जोडले,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले,
प्रकाशरावांसाठी
प्रकाशरावांसाठी
सुखाचे माहेर.
सुखाचे माहेर सोडले.
कधी झालं तुमचं लग्न?
दोन हजार बारामध्ये.
बारा मध्ये. बरं झालं भया. प्रकाश भाऊ आलेत का इथं?
नाही.
नाही आले का? टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा वहिनी.
अनिता आनंदराव कांबळे.
हा आणि उखाणा
नाव मला येत नाही,
याला हात लावू नका, चक्कर येऊन पडताल भया. त्या साऊंड दादांनी याच्यात करंट सोडलाय.
नाव मला येत नाही, मी कधी घेत नाही, मी आहे साधी, आनंदरावांचं नाव घेते सैराट टीमच्या आधी.
वा वा, सैराट टीमच्या आधी वाजवा टाळ्या. हा वहिनी.
सुनील पाटील.
हा, आणि उखाणा?
आकाशात उडतो पक्- पक्ष्यांचा थवा, सचिनरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
ओ भया भया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी, हा, तुमचं नाव?
कविता प्रकाश भुसारी.
हा, आणि उखाणा?
केळ देते सोलून, प्रकाशाच्या नावावर कुंकू लावते कोरून.
भया, वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा, सरळ थांबा वहिनी अशा. हा, तुमचं नाव?
अनिता शामराव पाटील.
हा, आणि उखाणा?
गजानना वंदन करते तुझला, सौभाग्याचा मान दे रे माझला. झाड उमराचं फुल उमराचं, लाटणी पिपळाचं, सुलती गव्हाची, बन भावाची, एवढी अट्टी कशासाठी? इन आली विंटीसाठी. मोठ्या भावानं भरली वटी, मोठ्या भावाचा केला बाजार, रुपये आणलं तीन हजार, तीन हजार करड, करड्यात पडलं तेल, तेल ठेवले सुक्का, सुक्क तुटलं, मडकं फुटलं, बघून गेला परसदारी, परसदारी पलंग, पलंगाव गादी, गादी उसुशी, उसुशी मोर, मोराव माशी, हानू कशी, आतीबाई बसल्या चुली बशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, बापूराव मगाशी बसले दरवाजे बशी, श्याम पाटील बसले बैठकी बशी, हवेलीची चावी मागू कशी. झालं ना?
अय, हवेलीची चावी दे अशी मागायची. वाजवा टाळ्या. हा वहिनी.
काळूबाई प्रकाश दामलकर.
हा, आणि उखाणा?
पळसाच्या फारी उमाली कळी, प्रकाश नाव घेते हळदकुंकूच्या वेळी.
तुम्हाला काय वाटलं तर आम्ही तुम्हाला खेळायला घेणार नाही का? या पहिल्याच गेम मध्ये आल्या. जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आपल्या गावाचा सर्वांगीण विकास चालू आहे तो यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आपल्या गावच्या सरपंच आहेत. सगळ्यांच्या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. तुम्हाला तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडतोय का महिलांना? ज्यांना ज्यांना आवडतो त्यांनी हात वरती करून टाळ्या वाजवा बरं. बस, धन्यवाद. हा
वैष्णवी वैभव जोशी.
हा, आणि उखाणा?
काव्य कविता सागर सविता, वैभवरावांचं नाव घेते तुमच्याकरिता.
जोरात टाळ्या वहिनींकरिता. हा वहिनी.
रुपाली अमोल कळंत्रे.
हा, आणि उखाणा?
आकाशात दिसतात चंद्र तारे.
हो, आज नाही येत वाटतं नाही का? हा,
आकाशात दिसतात चंद्र तारे, अमोलरावांचं नाव घेते स- ऐका सारे.
ऐकलं का? वाजवा टाळ्या. हा वहिनी.
भारती विक्रम पाटील.
हा, हे काय करताय भया? जादू बिदू येते काय तुम्हाला?
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हस.
मला वाटलं रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो बस. हा,
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हस. विक्रमरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
टाळ्या वाजवा वहिनीसाठी खास. वहिनी.
गौरी विश्वनाथ देशपांडे.
हा, आणि उखाणा?
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, विश्वनाथरावांचे नाव घेते सर्वजण ऐका.
ऐका, वाजवा टाळ्या. वहिनी सरळ उभ्या राहा असं सरळ इकडे तोंड करा. हा,
कल्पना बाष्टे.
तुमच्या यांचं?
कल्पना आनंद बाष्टे.
हा, आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीवर बेल घालती वाकून आणि आनंदरावांचे नाव घेते सर्व मंडळींचा मान राखून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी.
आमचा कार्यक्रम एका ठिकाणी होता, एका वहिनीने उखाणा कसा घेतला, नंतर त्यांच्या मिस्टरांनी उखाणा घेतला. महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला बघा. तुम्ही महादेवाची पिंड आणली म्हणून मला तो उखाणा आठवला. जर आवडला तर त्यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा. वहिनीने उखाणा घेतला, पिवळं पिवळं हरिण आहे का तुमच्याकडे? हरिण आहेत ना इकडं? हा, पिवळं पिवळं हरिण त्याचं इवले इवले पाय, पिवळं पिवळं हरिण त्याचं इवले इवले पाय. सचिनराव दिसत नाहीत कुठे, पिऊन पडले का काय? सचिनराव पिऊन टायटन कपडे वाईट असे जसे पुरुष मंडळी बसले तसे बसले होते. मला आवाज मारला, हो Ramesh parlikar. मी गेलो, वास जवळ गेल्या गेल्या वास आला. म्हणले उखाण्यातला, म्हणले सचिन तुम्हीच आहेत. ते म्हणले बरोबर. माझ्या बायकोला आहे ना उत्तर द्यायचे म्हणले उखाण्यातून. काय उत्तर दिलं बघा. महादेवाच्या पिंडीचा वापर कसा झाला. महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मीच हिचा रेडा.
लहान मुलं असतात खूपच गोजीरवाणी, माझे संग्राम यांची देवयानी.
अगं बया बया, देवेरीची हवा अजून गेली नाही बघा. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी,
निकिता राजेश जाधव.
हा आणि उखाणा,
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. मी त्यांची राधा, ते माझे कृष्ण.
कोण तुमचे कृष्ण आणि कोण राधा? बया तुमच्या ह्यांचं तर नावच घेतलं नाही.
राजेश रावांचं नाव घेते, मी त्यांची राधा, ते माझे कृष्ण.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी बया. हा वहिनी,
सुमन गणपती विभूते.
हा आणि उखाणा.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
वय मला थंडीच वाजायली बघा वहिनी. हा
गणपतरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या वेळी.
काय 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 कुणाचं काय तर वहिनीचा फाटक्या हात पाय. हा
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गणपतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा दिवशी वाजवा टाळ्या वहिनींसाठी. पुढे सारखा वहिनी या. तुमचं नाव?
माझं मीना सतीश पाटील.
हा आणि उखाणा.
त्यांना महादेवाच्या पिंडीला वेल घालते वाकून, सतीशरावाचं नाव घेते होम मिनिस्ट्री वेळ होम मिनिस्ट्रीच्या वेळी.
हा परत परत परत, हा परत काय काय म्हणल्या?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून आणि होम मिनिस्ट्रीच्या वेळी खेळतात.
काय भया कुणाचं काय ढकडाक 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 ढकडाक. या इथं वहिनी. साऊंड दादा, साऊंड दादा, आता इथं गेल्यास ते सिट्टी मारेल, मॅनेज करा तेवढं. हा या, मी सांगतो या. हा बोला परत. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
Home minister वेळी.
भया टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. चला. हा हा वहिनी.
जय श्री बाळकृष्ण गुरव. द्राक्षाच्या बागेत हवा सुटली गार, बाळकृष्ण रावांचं नाव घेते रात्र झाली फार.
हो रात्र झाली बघा, अंधार पडला सगळीकडे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. बया वहिनी तिकडे बघा बरं, ते साऊंड बघा तिकडे, साऊंड तुम्ही बघा, तुम्ही पण बघा बरं, तेव्हा दिसतं का तुम्हाला? दोघी बघा तिकडे, दिसलं का? केसामंदी गजरा.
बघा वहिनीचा गजरा, केसामंदी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, केसामंदी गजरा फिरताना गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा. बया वहिनी, महिलांचा कार्यक्रम म्हणलं की असं गजरा बिजरा लावून आलं पाहिजे. यांनी यांच्याकडे फुलच नव्हते, आहे का नाही? वाजवा दोन वहिनीसाठी टाळ्या वाजवा. तुम्ही काय शेजारी शेजारी राहता का जावा जावाय?
जावा जावाय जावा जावाय.
भैया तुमच्याकडे मोग मोगऱ्याची शेती दिसायली आहे का नाही? हा वहिनी, तुमचं नाव?
माधुरी महादेव गुरव.
हा, आणि उखाणा?
फळं काढलं टेकाव, वारेच्या झोकाव, महादेवरावांचं नाव घेते सैराट टीमच्या नाकाव.
आहा, अहो, तुमच्या तर दोन पार्ट्या झाल्या, इथले इथं दोन पार्ट्या झाल्या, काय करणार आहे बाबा आता. हा वहिनी, तुमचं नाव?
सविता दिलीप कांबळे.
हा, आणि उखाणा?
निळ्या निळ्या आकाशात बारा ग्रह, बारा ग्रहात अर्धी पृथ्वी, अर्ध्या पृथ्वीस आशिया खंड, आशिया खंडात भारत देश, भारत देशात सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्यात शिराळा तालुका, शिराळा तालुक्यात पाचुंबरी माझं गाव, गावात होती माडी, माडीवर नेसले साडी, साडीला लावते चाप, संपत माझा बाप, दारात लावते जाई, संगीता माझी आई, पाण्याला जाते गवळण, कमल माझी मावळण, पाण्यावर सोडते मोती, दिलीप माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी या पुढं. तुमचं नाव?
मुनीरा फैयाज डांगे.
मग भाभी है तुम? हाँ मैं मेरे को हिंदी आता है, मैं हिंदी, आपको हिंदी में उखाना आता है क्या?
हिंदी में आता है मगर मराठी में कहते हो.
नहीं नहीं, हिंदी में घेऊ ना. आपको नहीं आया तो मैं मोर मोर मानता है मेरे मागा मागा म्हणो. जमता है क्या? जमता है? इसको इसको हाथ मत लगाओ, करंट लगता है, शॉक लगता है इसमें, करंट छोड़े. पुढे आओ, थोड़ा पुढे आओ. हाँ मैं सिखाऊं क्या आप अ, म्हणते? हाँ?
लंबे लंबे
नहीं नहीं, मैं क्या बोल रहा है वो पहले सुनो. मैं जो बोला वो कळ्या क्या? मैं जो बोला वो कळ्या?
नहीं.
नहीं कळ्या. मैं उखाना सिखाऊं क्या तुम तुम्हारा घेते?
नहीं, मेरा मेरा.
मैं वही वही मैं वहीच बोल्या, मैं वहीच बोल्या, तुमको कळ्या क्या? कळ्या ना? कळ्या ना? हा कळ्या म्हणे, कळ्या. वाजवा टाळ्या. हा
मराठी.
नहीं नहीं, अभी तुमको कळ्या ना, तुम बोले ना मैं माझा माझा घेते, इसके लिए बाद मैं नहीं सिखाता, नहीं तो मेरा हिंदी है ना लय परफेक्ट है. थोड़ा पुढे आओ. हाँ.
लंबे लंबे बाल, ढिल्ली ढिल्ली चोटी, फैयाज साहब का नाम लेती, मुबारक की बेटी.
हा वाजवा टाळ्या भाभींसाठी. या वहिनी, तुमचं नाव?
जयश्री रामभाऊ बडदे.
हा, आणि उखाणा?
चांदीची जोडवी लग्नाची खून, रामचे नाव घेते बडदे अप्पांची सून.
कुणाचं नाव घेते?
राम.
राम. अच्छा अच्छा, टाळ्या वाजवा वहिनींसाठी. आताच राम मंदिर झालंय ना, राम राजे विराजमान झालेले आहेत. वहिनी तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही, ऑरेंज.
Orange marriage.
Orange marriage आहे. बरं, टाळ्या वाजवा वहिनीसाठी. नाही नाही, काय लव्ह मॅरेज मध्ये कसं असतं माहिती का, तू आणि मी, you and मी, बाकीचं ते सासू सासरे दीर भाऊजे असलं काय नको. कोण आहेत ते? सुना आहे का? बया बघा, रामचं नाव घेते म्हणतात. होय की? मग रामरावांचं वगैरे असं म्हणतात ना, जे अरेंज मॅरेज आहे त्याचं. लव्ह मॅरेज वाले आहे तू मी असं म्हणतात, असं असते. म्हणून म्हणलं विचार लव्ह मॅरेज का? तुम्हीच तुम्हीच शोधली का सून? बया सासूबाईला बघा किती आनंद आहे. टाळ्या वाजवा, अशा सासा सुना पाहिजे. जोरात टाळ्या वाजवा दोघींसाठी. हा वहिनी
कणकण कुदळी मनमन माती, उभारल्या भिंती चितरले खांब खांब, केळीचं शिंग शिळीचं दूध गाईचं फुल जाईचं, कडी ताकाची उडी वाघाची फडी महादेवाच्या पिंडीवरची, राणी भरताराची भरतार भरतार म्हणी राणी आली भेटी, नेसाय दिली जरी काठी, मोती पवळ्यानं भरली ओटी. अ, श्रीकृष्णरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी, तुमचं नाव?
शारदा दादा सोमस्कर.
हा, आणि उखाणा?
काश्मीरी नंदनवनात फुलतो निशिगंध, दादासोंच्या जीवनात मला नेहमी आनंद.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. या वहिनी, तुमचं नाव?
वैशाली आनंद नाईक.
इथून पुढच्या वहिनी आहेत ना, इकडे थांबा, पाठीमागे या. या या इकडे इकडे या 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 सगळ्याजणी या, तुम्ही बी या. चला इकडे इकडे थांबा. जावा स्टेजवर जावा तुम्ही, त्यांना स्टेजवर बसू द्या. स्टेजवर मांडी घालून बसा, जावा जावा बसा स्टेजवर. आ वहिनी काय का काय कोण नको नको म्हण रे, जा वर जाके बसो. ये तुम्ही इथं किती वेळ थांबे, मेरा पैर दुखने लगा. जावा की वहिनी, अहो तिथं थांबा, परत बोलवतो तुम्हाला. जावा जावा, जागा कमी पडते तिथं शिट्टी मारते साऊंड, बाकी काही नाही. हा चला सगळेजणी पुढं बघा, बघा पुढं. हा बस बस बस. एकदा सगळ्यांच्या जोरात टाळ्या साऊंड दादासाठी वाजवा. साऊंड ऑपरेटर जे आहेत ना आपले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. खूप छान दादा मॅनेज करताय तुम्ही. तिकडे गेले तरी शिट्टी वाजली नाही, पण आता एकदमच जवळ गेले असते तरी काय करणार आहे. तिथं काय नाही, साऊंड शिट्टी मारते म्हणून तुम्हाला इकडे बोलवलं. तुमचं नाव?
वैशाली आनंद नाईक.
हा, आणि उखाणा?
चंदनाच्या झाडाखाली हरिण घेते विसावा, आनंदरावाचं नाव घेतेस तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असावा.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. जावा तुमच्या जागेवर आता. हा वहिनी, सोपी गेम आहे, टेन्शन घ्यायचं टेन्शन घ्यायचं नाही.